निलंग्यात उघड्या गटाराचा बळी, नालीत पडून बैलाचा दुर्दैवी मृत्यू. नगरपालिकेच्या कारभारावर नागरिकांचा संताप, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. लातूर जिल्ह्यातील निलंगा नगरपालिका हद्दीतील पीरपाशा दर्गा परिसरात नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा आणखी एक भीषण नमुना समोर आलाय. येथील एका मोठ्या उघड्या नालीत पडून दिगंबर भोजने यांच्या बैलाचा गुदमरून जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शहरातील रस्त्यांची आणि गटारांची झालेली दुर्दशा निष्पाप जनावरांच्या जीवावर उठल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. मिळालेल्या माहितीनुसार दिगंबर भोजने यांचा बैल पीरपाशा दर्गा भागातून जात असताना अचानक अनियंत्रित होऊन रस्त्यालगत असलेल्या खोल आणि रुंद नालीत पडला. नालीतील साचलेले घाण पाणी आणि गाळ बैलाच्या तोंडात व नाकात गेल्याने श्वास गुदमरून बैलाचा जागीच अंत झालाय. ही घटना घडताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर निलंगा शहरातील अनेक भागात नाल्यांवर झाकणे नाहीत किंवा अर्धवट ते अर्धवट अवस्थेत आहेत. पीरपाशा दर्गा भागातील या नालीची दुरावस्था अनेक दिवसांपासून सुरू आहे. शहरातील नाली आणि रस्त्यांच्या दुर्दशेचा हा बळी आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक रहिवासी यांनी दिली आहे. वारंवार तक्रारी करूनही नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. तर भरपाईची मागणी. मृत पावलेला बैल हा शेतकरी दिगंबर भोजने यांच्या उदरनिर्वाहाचं साधन होता. या घटनेमुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळेच माझ्या बैलाचा मृत्यू झालाय. त्यामुळे प्रशासनाने या नुकसानीची तात्काळ दखल घेऊन योग्य भरपाई द्यावी, अशी मागणी पीडित शेतकरी भोजने यांनी केली आहे. आता या घटनेनंतर तरी झोपलेले नगरपालिका प्रशासन जागे होणार का आणि संबंधित शेतकऱ्याला न्याय मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.